हाय फ्रेंड्स, महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडेतीन शक्तिपीठे आणि त्यांचा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहिती तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भारतातील हिंदू संस्कृतीमध्ये धार्मिक स्थळांना खूप महत्त्व असते. प्रत्येक धार्मिक स्थळाचे एक वेगळे वैशिष्ट्य आणि इतिहास असतो. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये या धार्मिक स्थळांचे एक स्थान निर्माण झालेले असते. लोक मोठ्या आशेने आणि श्रद्धेने या धार्मिक स्थळांवर जाऊन नतमस्तक होतात. याच धार्मिक स्थळांपैकी आहेत आपल्या महाराष्ट्रातील प्रसिद्ध साडेतीन शक्तिपीठे. या शक्तिपीठांचे महत्त्व देखील मोठे आहे. या तीर्थक्षेत्रांवर दरवर्षी लाखो भाविक दर्शनासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून येत असतात. महाराष्ट्राच्या कोल्हापूर, तुळजापूर, माहूर आणि नाशिक या ठिकाणी साडेतीन शक्तिपीठे आहेत. साडेतीन शक्तिपीठांच्या निर्मितीचा इतिहास नेमका काय आहे? दक्ष प्रजापती यांची पुत्री देवी सती स्वतःच्या पित्याने आयोजित केलेल्या यज्ञ समारंभामध्ये पती शिव यांचा अपमान सहन करू शकली नाही आणि त्याच यज्ञमध्ये उडी घेऊन देवी सतीने त्यांचे जीवन संपवले. भगवान शिवाला जेवढा राग स्वतःच्या अपमानाचा आला नाही, त्यापेक्षाही अधिक दुःख सतीच्या मरणाचे झाले. या दुर्घटनेने भगवान शिव अस्वस्थ झाले. त्यांनी सतीच्या मृत शरीराला खांद्यावर घेऊन प्रलयकारी तांडव नृत्याला सुरुवात केली. त्यामुळे संपूर्ण विश्व विनाशाच्या मार्गावर येऊन पोहोचले. ही सर्व स्थिती पाहून सर्व देवता श्रीविष्णूंच्या जवळ गेले आणि हा प्रलय रोखण्यासाठी त्यांच्याकडे प्रार्थना केली. देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूने सुदर्शन चक्राने सतीचे शरीर एक्कावन्न भागांमध्ये हळूहळू खंडित केले. अशा प्रकारे देवी सतीच्या शरीराचे एक्कावन्न भाग झाले. ज्या ज्या स्थानावर देवींच्या शरीराचा अंश पडत होता तेथे शक्ती शक्तिपीठ स्थापन झाले. त्रिपुरा येथील या ठिकाणी देवीच्या पायाची बोटे पडली आहेत. पहिले आहे mahalakshmi मंदिर कोल्हापूर. कोल्हापूरच्या श्री mahalakshmi देवीचे मंदिर हे पूर्ण शक्तिपीठांपैकी एक आहे. या मंदिराचे बांधकाम कोणी केले याचा निष्कर्ष अजूनही काढता आलेला नाही. काही संशोधकांनी असे म्हटले आहे की शिलाहार राजवटीपूर्वी कहारक आजचे कराड येथील सिंध वंशातील राजाने हे मंदिर बांधले असावे. कोल्हापूरचे शिलाहार देवतेचे भक्त होते आणि देवतांनी त्याला आशीर्वाद दिल्याचे येथे अनेक काळ नोंदवले गेले आहे. सातव्या शताब्दीपासून चालुक्य घराण्यातील राजा कर्णदेव यांनी या मंदिराला घडवले होते. अनेक संशोधकांचे असे म्हणणे आहे की सध्याच्या मंदिराची प्राचीन रचना चालुक्य कालखंडात झाली आहे. या मंदिराची मुख्य रचना दोन मजली आहे. हे मंदिर कोल्हापूरच्या परिसरात आढळणाऱ्या काळ्या दगडांपासून बनवले आहे. mahalakshmiची मूर्ती एक पॉईंट बावीस मीटर उंच आहे आणि एका शून्य पॉईंट एक्क्याण्णव मीटर उंच काळ्या दगडावर ठेवण्यात आली आहे. या मंदिरामध्ये घाती दरवाजा, गरुड मंडप इत्यादी कोरीव केलेल्या रचना आहेत. या मंदिरातील गरुड मंडप आणि सभा मंडप हे अठराशे चौवेचाळीस ते अठराशे सदुसष्टच्या दरम्यान बनवले गेले आहे.
या ठिकाणी भक्त मोठ्या संख्येने येतात. या मंदिरांमध्ये जवळपास वीस पुजारी आहेत, जे पारंपरिक विधीपूर्वक देवीची पूजा करण्यात पारंगत आहेत. प्रत्येक शुक्रवारी देवीच्या प्रतिमेची मिरवणूक काढली जाते. दुसरे शक्तिपीठ आहे श्री क्षेत्र तुळजापूर tuljabhavani. भारतातील शक्तिदेवतांच्या पीठांपैकी साडेतीन पीठे महाराष्ट्रात आहेत. त्यातील श्री क्षेत्र तुळजापूर हे पूर्ण आद्यपीठ मानले जाते. महाराष्ट्रातील उस्मानाबाद जिल्ह्यात वसलेले तुळजापूर हे महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असून त्या ठिकाणी tuljabhavani देवीचे प्राचीन मंदिर आहे. स्कंदपुराणातील सह्याद्री विभागात या देवतेची कथा आहे. कृतयुग म्हणजेच जवळपास एक लाख बहात्तर हजार आठशे वर्षांपूर्वी जेव्हा ऋषी कर्दमांची पत्नी अनुभूती ध्यान करत होती, तेव्हा कुकुर राक्षसाने तिला मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा तिला स्वतःला त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिने भगवती देवीचा धावा केला. त्यावेळी देवी भगवती प्रकटली आणि त्यांच्याशी लढाई करून त्या राक्षसाला ठार मारले. त्यानंतर अनुभूतीच्या विनंतीमुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. या देवीला तुळजा, tuljabhavani असेही म्हटले जाते. या देवीचे जे भक्त तिचा धावा करतात त्यांची इच्छा देवी पूर्ण करते. देवीचे मंदिर बालाघाटवरील एका डोंगरमाथ्यावर आहे. मंदिराच्या काही भागांची बांधणी हेमाडपंथी आहे. महाराष्ट्रातील या देवतांना विशेष महत्त्व आहे आणि नवरात्रीचा उत्सवही जरी नऊ दिवसांचा असला तरी तुळजापुरात हा उत्सव एक एकवीस दिवस चालतो. tuljabhavani देवीच्या आशीर्वादाने शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा मिळाली होती. मंदिराच्या दक्षिणेकडील प्रवास प्रवेशद्वाराला परमार दरवाजा म्हणतात. दरवाजावर एक आज्ञापत्र ठेवण्यात आले आहे, ज्यात असे म्हटले आहे की जगदेव परमार नावाच्या एका महान भक्ताने सात वेळा देवतेच्या चरणी प्रार्थना केली होती. महाराष्ट्रातील तिसरे शक्तिपीठ renukadevi माहूर. देवीच्या पूर्ण जगत शक्तिपीठांपैकी माहूरची देवी रेणुकामाता ही एक आहे. तिला श्री परशुरामांची आई म्हणून ओळखले जाते. ती महाराष्ट्रातील अनेक कुटुंबाची संरक्षक देवी आहे. असे म्हणतात की हे मंदिर तेराव्या शतकात देवगिरीच्या यादव राजाने बांधले होते. माहूर येथील किल्ल्यात देवीच्या मंदिरासह इतर देवांचे देखील मंदिर आहे, जसे परशुराम मंदिर, दत्तात्रेय मंदिर, अनासू मंदिर, कालिका माता मंदिर. येथील भक्त हे मानतात की भगवान दत्तात्रेय येथे जन्मले होते. रामगड किल्ला हा माहूरच्या जवळपास आहे आणि त्यामध्ये सुंदर कोरीव काम केलेल्या लेणी देखील आहेत. हे ठिकाण नांदेड जिल्ह्याच्या माहूर तालुक्यामध्ये आहे. चौथे येते saptsheungidevi वणी, नाशिक. या सप्तशृंगीला साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धशक्तिपीठाचा मान मिळाला आहे. येथे महालक महाकाली, mahalakshmi आणि महासरस्वती या तिघींचेही एकच रूप आहे असे मानले जाते. या पृथ्वीवर जगदंबेची वेगवेगळी रूपे आहेत. त्यापैकी सप्तशृंगी देवीचे रूप या तीन देवींचे एक रूप आहे असे म्हटले जाते. शुंभ, निशुंभ आणि महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर देवी येथे तप आणि साधना करायला बसली होती.
या उंच सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये येथे सात उंच शिखरे आहेत. त्यावरून या ठिकाणाचे नाव सप्तशृंगी गड पडले आहे. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक नवरात्र आणि चैत्र महिन्यामध्ये येथे एक सुंदर कार्यक्रम आयोजित केला जातो. saptsheungidevi नाशिकपासून पासष्ट किलोमीटरवरील अठ्ठेचाळीसशे फूट उंचीवरील सप्तशृंगी गडावर वसलेली आहे. या देवीच्या मूर्तीविषयी देखील एक गोष्ट आहे, जी भाविकांकडून मोठ्या भक्तिभावाने सांगितली जाते. एका धनगराला दिसलेले मधमाशांचे पोळे काढण्यासाठी त्याने त्यात काठी खुपसली तेव्हा काठीला शेंदूर लागला. त्याने पोळे काढल्यानंतर तिथे देवीची मूर्ती सापडली अशी एक दंतकथा सांगितली जाते. येथील निसर्गाचे रूप रम्य आहे. डोंगरांची कपार खोदून तयार केलेल्या महिरपीत देवीची आठ फुटी मूर्ती आहे. तिला अठरा भुजा आहेत. मूर्ती शेंदूरर्चित असून रक्तवर्ण आहे. डोळे टपोरे व तेजस्वी आहेत. सर्व हात एकमेकांना लागून आहेत. सर्व देवांनी महिषासुराशी लढण्यासाठी देवीला शस्त्रे दिली होती. अशी ही महाराष्ट्रातील देवींची साडेतीन शक्तिपीठे खूपच जागृत देवस्थाने मानली जातात. येथे जाऊन देवांचे भक्त देवीचे भक्त मोठ्या भक्तिभावाने देवीची सेवा करतात आणि आपल्या मनातील भावना देवासमोर मांडतात. महाराष्ट्रभूमीत असलेली ही साडेतीन शक्तिपीठे आपल्या संतुलित लयबद्ध ऊर्जेच्या स्तरावर संपूर्ण भारताची आध्यात्मिक स्थिती नियंत्रणात ठेवून त्यांचे वाईट शक्तींच्या प्रकोपापासून रक्षण करतात. म्हणून गेली अनेक वर्ष अनेक रूपातून झालेल्या वाईट शक्तीच्या आक्रमणातूनही आपला देश सावरलेला आहे. महाराष्ट्राच्या घनीभूत झालेल्या या साडेतीन स्वयंभू शक्तिस्त्रोतांच्या कार्यरत प्रवाहाचा परिणाम म्हणून महाराष्ट्राला अनेक संतांची परंपरा लाभली आहे. mahalakshmi पीठ हे स्वतःभोवती भोवऱ्यासारखे वलयांकित ज्ञानशक्तीचे भ्रमण दर्शविते. भवानी पीठ हे स्वतःच्या केंद्रबिंदूतून क्रियाशक्तीचा झोत प्रक्षेपित करून कार्य करते, तर रेणुका पीठ हे क्षात्रतेजाने भारित किरणांचे प्रक्षेपण करते. महाराष्ट्रात या तिन्ही शक्तिपीठांची स्थाने एकापाठोपाठ एक इच्छा, क्रिया आणि ज्ञान या शक्तींच्या क्रमानुसार असून त्यांच्या डोक्यावर निर्गुण शक्तिपीठ म्हणून तिन्ही शक्तिपीठांचा मुकुटमणी म्हणून वणीचे स्थान आहे. प्रत्यक्ष पाहतानाही आपल्या आकृतिबंधातून चारही स्थाने मुकुटासारखे भाग नकाशाच्या पृष्ठभागावर प्रत्यक्ष निर्माण करतात. असा हा शक्तिपीठांचा एकमेकांशी संतुलित संबंध ठेवून कार्य करणारा शक्ती महिमा आहे. कशी वाटली माहिती? माहिती जर आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.